माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
प्रेयसीच्या त्रासाला कंटाळून मध्यरात्री अडीचच्या सुमारास तरुणाने त्याच्या राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. त्याच्या डायरीतील नोंदीवरून मोदी परिसरातील प्रेयसीवर सदर बाजार पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. उज्ज्वल अरुण साबळे, वय वर्ष चोवीस असे मृताचे नाव असून कॉलेजमध्ये शिकत असताना उज्ज्वल तरुणीची मैत्री झाली. दोघांमध्ये बोलणे वाढले होते आणि मैत्रीचे रूपांतर पुढे प्रेमात झाले. काही वर्षांपासून दोघांचे प्रेमसंबंध सुरू होते. आनंदात वसलेले उज्ज्वल अलीकडे त्याच्या प्रेयसीच्या त्रासाला कंटाळला होता. तिच्या मानसिक त्रासातून उज्ज्वल याने चोवीस मे रोजी टोकाचा निर्णय घेतला. आत्महत्येनंतर त्याच्याकडील नोंदवहीत चार ते पाच ठिकाणी प्रेयसीच्या त्रासाला कंटाळलो असे लिहिलेले आढळले. त्या लिखाणात त्यांनी प्रेयसीचे नाव टाकून तिचा खाप त्रास होत आहे. मुलगा उज्ज्वल याच्या आत्महत्येनंतर आई रंजना साबळे यांनी सदर बाजार पोलिसांमध्ये धाव घेतली. पोलिसांनी त्या सुसाईड नोटच्या अनुषंगाने त्याच्या प्रेयसीविरुद्ध गुन्हा दाखल केला. सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काटे या घटनेचा अधिक तपास करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.